रात्री दोघं एकमेकांच्या मिठीत झोपले होते तर सकाळी दोघांना जरा उशिरा जाग येते. जाई आळस देण्यासाठी हात वर करणार की तिचे हात वर होतच नाही आणि तिचे लक्ष तिच्या अंगावर हात टाकून झोपलेल्या विक्रांतकडे जाते. झोपमध्ये तो खूपच हँडसम दिसत होता. जाई खूप प्रेमाने त्याच्याकडे पाहत होती. विक्रांत, खरंच तुमच्यात किती बदल झाला आहे, ती मनातच बोलत असते. हा झालेला बदल खूप छान आहे. तुम्ही असेच हॅपी राहा. आणि जाई किंचित चेहरा वर करून त्याच्या कपाळावर ओठ टेकवते. तसे तो जागी असताना ती असं काही करत नाही, कारण तेव्हा ती लाजून एवढी लाल झालेली असते की त्याच्याकडे पाहायची पण हिंमत होत नाही तिची. तिने तिच्या अंगावरचा त्याचा हात हळूच बाजूला केला आणि ती फ्रेश व्हायला गेली. फ्रेश होऊन बाहेर आली आणि खाली निघून गेली. खाली पण एक एक करून येत होते. आज जाई हॅपी असल्यामुळे ती सगळ्यांसाठी नाश्त्याला पोहे बनवते आणि त्या पोह्यांचा सुगंध पूर्ण घरात दरवळत असतो. सागर आणि दक्षा पण खाली येत, वाव, आज पोहे आहे वाटतं नाश्त्याला. किती भारी सुगंध येतोय. आणि ते दोघं डायनिंग टेबलला येतात. इकडे विक्रांतला पण जाग येते आणि तो आळोखे फिळोखे देत उठून बसतो. शेजारी पाहतो तर जाई नसते. तो तिच्या जागेवरून प्रेमाने हात फिरवतो आणि स्माईल करत बाथरूममध्ये निघून जातो. काही वेळातच फ्रेश होऊन बाहेर येतो आणि त्याला आता उत्सुकता असते ती जाईला पाहण्याची, कारण सकाळी सकाळी त्याला तिला पाहायचे होते. म्हणून तो पण फ्रेश होऊन खाली येतो तर सगळे त्याला डायनिंग टेबलला बसलेले दिसतात. तोच जाई घरातील नोकर माणसांच्या मदतीने ट्रेमध्ये प्लेट घेऊन बाहेर येते आणि एक एक करून सगळ्यांना वाढायला सुरुवात करते. विक्रांत तर तिच्याकडे भान हरपून पाहत असतो. त्याला असे पाहताना बघून सागर त्याला धक्का देत, भाई, ते काय आहे ना, वहिनी तुझीच आहे. सागरच्या आवाजाने विक्रांत भानावर येतो आणि सागरला रागीट लूक देतो. तोच जाई विक्रांतच्या समोर प्लेट ठेवते आणि समोर गरमागरम पोहे बघून विक्रांतला खूप आनंद होतो, कारण पोहे त्याचे खूप फेवरेट होते आणि आज तर त्याच्या बायकोने बनवले होते. तो पटकन एक घास खातो आणि डोळे मिटून पोह्याचा आस्वाद घेतो, कारण पोहे खूपच टेस्टी झाले होते. तसे जाईला जास्त काही स्वयंपाक बनवता येत नाही, पण आज तिने मनापासून सगळ्यांसाठी पोहे बनवायचा प्रयत्न केला होता आणि तो सफल झाला होता. सगळेच तिच्या पोह्याची तारीफ करत होते आणि त्याने जाई खूपच हॅपी होते. अगं तू उभी का? तू पण आमच्यासोबत नाश्ता कर. आई तिचा हात पकडून तिला चेअरवर बसवतात आणि तिच्यासाठी प्लेटमध्ये पोहे वाढून तिला देतात. तशी ती पण खायला सुरुवात करते. आज क्षीरसागर घरातील सकाळ खूपच आनंदाने झाली होती. सगळ्यांचा नाश्ता झाल्यानंतर सगळे आपापल्या कामाला निघून जातात. नेहमी ऑफिसला लवकर जाणारा विक्रांत आज मात्र घरीच होता.
याचे आश्चर्य जाईला वाटत होते. ती विचार करत त्याच्या रूममध्ये येते तर विक्रांत त्याचे आवरताना तिला दिसतो. तो पण तिच्याकडे पाहत, बायको तू पण तुझे आवर, आज आपण सोबत जाणार आहोत. आणि हे ऐकून जाईला खूप आनंद होतो कारण आजपर्यंत ते दोन्ही बऱ्याच वेळा सोबत ऑफिसला गेलेले पण जाई ऑफिसपासून थोडं लांब उतरायची पण आज त्यांची काहीही गरज नव्हती कारण आता सगळ्यांना माहिती होते जाई विक्रांतची बायको आहे म्हणून. ती पण तिचं आवरायला निघून जाते आणि काही वेळाने ते दोघं सोबत ऑफिसला जायला निघतात. त्यांना असे सोबत जाताना बघून आईच्या डोळ्यात पाणी येते. म्हणजे त्याच आधी विक्रांतला सांगायच्या की ऑफिसला जातोय तर जाईला पण सोबत घेऊन जा, पण विक्रांत काही ऐकत नव्हता. पण आज तो हक्काने तिला सोबत घेऊन जातोय हे बघून त्यांना खूप आनंद होतो. बाहेर येताच विक्रांत जाईसाठी दरवाजा ओपन करतो. जाई पण स्माईल करत आत बसते आणि विक्रांत पण स्माईल करत दुसऱ्या बाजूने आत बसतो आणि त्यांची गाडी निघते ऑफिसला जायला. आता ऑफिसमध्ये जाई आणि विक्रांत सर कधी येताय असे झाले होते. म्हणजे ऑफिसमधील एम्प्लॉईंनी त्यांच्या स्वागतासाठी सगळी तयारी केली होती. विद्याला पण समजल्यावर तिला पण धक्काच बसला होता. पण जाईसाठी विक्रांत सर एकदम परफेक्ट आहे हा विचार तिच्या मनात चालू होता. तोच त्यांची गाडी ऑफिसच्या समोर येऊन थांबते. आताही विक्रांत खाली उतरतो आणि जाई बसलेल्या साईडने दरवाजा ओपन करतो आणि तिच्यासमोर हात पुढे करतो. जाई पण हसत त्याच्या हातात हात देते आणि ते दोघं आत जायला निघतात. आत येताच त्यांना सगळे कॉंग्रॅच्युलेशन करत असतात आणि जाई विक्रांत स्माईल करत सगळ्यांना thank you म्हणत असतात. तोच समोरून रचना पण फुलांचा बुके घेऊन येते आणि त्या दोघांना देते, अभिनंदन करते. जाई आणि विक्रांत पण स्माईल करत तिला thank you म्हणतात. खरं तर रचनाला हे सगळं काही करायचे नव्हते पण उगाच कुणाच्या मनात येऊ नये म्हणून ती फॉर्मॅलिटी म्हणून करत होती. तसे पाहायला गेले तर रचनाला चांगलाच धक्का बसला होता. म्हणजे आधी तिचा आणि विक्रांतचा फोटो पोस्ट झाला होता पण त्याचा काहीही उपयोग झाला नाही कारण विक्रांतने जाईबद्दल सगळ्यांना सांगितलेले. त्यांचे अभिनंदन करण्यात 15-20 मिनिट निघून गेले आणि विक्रांत पुन्हा त्याच्या बॉसी रूपात येत, चला अभिनंदन करून खूप झाले, आता काम पण करा. तसे सगळे आपापल्या डेस्कला जाऊन बसले. जाई पण तिच्या केबिनमध्ये जाऊन बसली. पण आज ती ऑफिसमध्ये फक्त मॅनेजर नसून त्या ऑफिसच्या ओनरची बायको पण होती आणि त्यामुळे सगळे एम्प्लॉई तिच्याकडे पण बॉस म्हणूनच पाहत होते.
त्यात तिला माहिती होते तिची बेस्ट फ्रेंड विद्या तिचे काय रिॲक्शन असेल म्हणून. कारण याआधी विद्याने जाईला विचारले होते, मी तुला बॉस सोबत पाहिले, पण तेव्हा जाईने तिला सांगितले होते की तुझ्या जिजूचे मित्र आहे बॉस. पण आज जिजूंचे मित्रच जाईचे मिस्टर आहे हे समजल्यावर विद्या काय करेल माहिती नव्हते जाईला. विद्या आत येते पण आज नेहमी प्रमाणे वागत नाही, कारण आज विद्या जिच्यासमोर उभी असते ती तर बॉसची बायको असते. म्हणून विद्या जाईला लटका राग दाखवत, मॅम तुम्ही बोलावले मला? तशी जाई कपाळावर आठ्या पाडून तिच्याकडे पाहते. नेहमी जाई जाई करणारी विद्या आज तिला मॅम बोलत होती. विद्या, आता तू मला मॅम बोलणार आहेस का? जाई बोलते. मग काय बोलू मॅम? हे बघ विद्या, तुझा राग मी समजू शकते, पण माझे बोलणे ऐकून तर घे. मॅम, कदाचित तुम्हाला काम नसेल, पण मला खूप काम आहे. आणि एवढं बोलून विद्या बाहेर जाणार की जाई पळतच तिच्याजवळ येते आणि तिचा हात पकडून तिला थांबवते. मॅम सोडा माझा हात, जाऊ द्या मला. विद्या प्लीज, मला तुझ्याशी बोलायचे आहे, प्लीज तू ऐकून घे. विद्या पुन्हा लटका राग दाखवत, हं, ऐकून घेते. तुमच्याकडे फक्त 10 मिनिट आहे, बोला. विद्याचे बोलणे ऐकून जाई हसत तिला मिठी मारते, कारण विद्याने कितीही ठरवले तरी ती जाईपासून जास्त वेळ नाराज राहू शकणार नव्हती. जाई तिचा हात पकडून चेअरवर बसवते आणि ती पण तिच्यासमोर चेअरवर बसत बोलायला सुरुवात करते. विद्या, मी आमच्या लग्नाबद्दल लपवले माहिती आहे मला, पण त्याचे कारण ही विक्रांत होते. म्हणजे त्यांना आमचे नाते एवढ्यात कुणालाही सांगायचे नव्हते आणि तसे त्यांनी मला पण बजावले होते की आपल्या दोघांबद्दल बाहेर कुणाला काहीही सांगायचं नाही म्हणून. आणि जाई तिच्या लग्नापासून आतापर्यंत घडलेलं सगळं काही विद्याला सांगते आणि विद्या डोळे मोठे करून ऐकत असते, कारण विद्याला विश्वास बसत नव्हता की जाई आणि विक्रांत सरचे लग्न एवढ्या वेगळ्या परिस्थितीत झाले असेल म्हणून. सगळं सांगून झाल्यानंतर जाई चेअरवर मागे टेकत, तर अशा पद्धतीने आमचे लग्न झाले. जाई, खरंच खूप अवघड पद्धतीने लग्न झाले गं तुझे. आणि सॉरी, मी मगाशी कशी वागले तुझ्यासोबत. It's okay विद्या, तुझे वागणे साहजिक होते, कारण आपण एवढ्या बेस्ट फ्रेंड असूनही मी तुझ्यापासून ही गोष्ट लपवली तर तुला वाईट वाटणारच ना. ठीक आहे, जे झालं ते झाले, पण मी तुझ्यासाठी खूप हॅपी आहे. तुला शोभेल असंच नवरा मिळाला आहे बघ तुला. आणि विद्या उठून जाईला मिठी मारते. जाई पण तिला thank you म्हणते आणि त्याच गडबडीत विद्या बाजूला होणार की जाईची ओढणी विद्याच्या ID कार्डमध्ये अडकते आणि तेव्हाच विद्याला जाईच्या मानेवर असणारा लव्ह बाईट दिसतो आणि विद्या गालातल्या गालात हसत तिची ओढणी पुन्हा नीट करून तिच्या अंगावर टाकते. पण विद्याला असे हसताना बघून जाई गोंधळून तिला विचारते, आता तुला हसायला काय झाले? आणि विद्या जाईला चिडवायला सुरुवात करते, काल जिजूंनी तुमच्या दोघांच्या नात्याबद्दल बाहेर सांगितले आणि घरी जाऊन रात्री तुम्ही तुमचा हनीमून पण केला का?
हम्म. जाई तिला फटका देत, ए काहीही काय बोलते? मी काहीही बोलते का मग तुझ्या मानेवर हे लव्ह बाईट? विद्या बोलताच जाई लाजून तिची नजर खाली घेते. तिला लाजताना बघून विद्या पुन्हा तिला एका साईडने मिठीत घेत, जाई मी खूप हॅपी आहे तुझ्यासाठी. अशीच हॅपी राहा तू. जाई पण हो म्हणून मान हलवते. बरं चला कामाला सुरुवात करूया, नाहीतर खडूस बॉस ओरडायचे. तशी जाई पुन्हा विद्याला फटका मारणार की विद्या हसतच बाहेर निघून जाते आणि जाई नाही मध्ये मान हलवत ती पण तिच्या चेअरवर जाऊन बसते आणि काम करायला सुरुवात करते. ऑफिसमध्ये सगळे हॅपी होते, पण रचना मात्र खूप रागात होती, कारण तिला सहनच होत नव्हते की विक्रांतचे लग्न झाले आणि तिला सोडून विक्रांतने दुसऱ्या मुलीशी कसे लग्न केले. काय कमी होती माझ्यात? विक्रांत का असा वागलास तू? तिच्या केबिनमध्ये एरझाऱ्या मारत ती बोलत होती. मला लवकरात लवकर काहीतरी केले पाहिजे. काय वाटतं, रचना जाई आणि विक्रांतमध्ये काही गैरसमज निर्माण करायचा प्रयत्न करेल का? बघूया पुढील भागात. आणि कथेचा हा भाग कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, त्याचबरोबर आठवणीने हाईप पण करा आणि तुमच्या सगळ्यांच्या आवडत्या Life marathi stories चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.